आज आपण आलो आहोत डॉक्टर मोहन थॉमस एस्थेटिक क्लिनिकमध्ये. सुप्रसिद्ध plastic surgeon Professor Doctor Mohan Thomas यांना 17 नोव्हेंबरला फर्स्ट कॉस्मेटिक गायनोकोलॉजी काँग्रेस 2024 पुरस्कार देऊन चेन्नईमध्ये गौरविण्यात आले. दिनांक 21 नोव्हेंबरला लोकनिर्धार डिजिटल न्यूज चॅनलच्या पूर्ण टीमकडून प्रोफेसर डॉक्टर मोहन थॉमस यांना त्यांच्या प्रगत कॉस्मॅटिक क्षेत्रातील उत्कृष्ट अशा उत्तुंग कामांसाठी मिळालेल्या पुरस्काराबद्दल शुभेच्छा दिल्या. प्रोफेसर डॉक्टर मोहन थॉमस यांनी गेली 35 वर्ष ह्या क्षेत्रात कार्यरत आहेत. अमेरिकन बोर्ड सर्टिफाईड प्रगत प्लॅस्टिक सर्जन क्षेत्रात तर सर्जरी संदर्भात अनेक डिग्री प्राप्त केले आहेत व प्राध्यापक म्हणून प्रगत कॉस्मेटिक सर्जन, प्रगत तंत्रज्ञानाबद्दल अनेक कॉलेजेसमध्ये शिकवले. आतापर्यंत मोहन थॉमस यांनी अनेक डॉक्टरांना प्रगत कॉस्मॅटिक प्लास्टिक क्षेत्रात प्रशिक्षित केले आहेत. यावेळी भावूक झालेल्या डॉक्टरांनी लोकनिर्धारच्या माध्यमातून काय बोलले पाहूयात.
नमस्कार, मी ऐश्वर्या आपल्या लोकनिर्धार डिजिटल न्यूज चॅनलसाठी. आज आपल्यासोबत आहेत Professor Doctor Mohan Thomas sir. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला तुमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे सर.
Thank you, धन्यवाद. तुम्ही मला जे प्रेम दिलेलं आहे त्याबद्दल धन्यवाद. I love my students and I love to teach them and I will continue to teach them as long as I can. आयुष्यभर. धन्यवाद.